त्याचप्रमाणे गायजानू, आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली आता सोळा हजार लोकांची झाली आहे आणि आपले सबस्क्रायबर्स टोटल आज सोळा हजार कंप्लीट झाले. सो सगळ्यांना thank you, धन्यवाद. सो आपली टोटल आता मी सबस्क्रायबर्स नाही म्हणणार, आपली फॅमिली म्हणता येईल, यूट्यूब फॅमिली सोळा हजार लोकांची झालेली आहे. मारामारी करू असे असे केसाचे झिंज्या झिंज्या धरून अशा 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 उपटो आपण.
केस बीस असे हे केस वाढलेले ते असे असे आम्ही. सख्या
काय ग सकू? ए सकू, तुझा सखी आता शा तुझा सखी आता शाळेत चाललाय.
इन का केले बरमोड्यावरती?
हा, जेवण नाही बनवलंय आम्ही, मग कशाला आलेस?
आम्ही जेवून आलो.
चल जा परत जा रिटर्न पळ.
तुम्हाला
अरे यार, <laughs> कशाला?
नको.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. सो आता मी निघालोय जिमला. मॅडमनी सगळी तयारी केली. मी आत्ता उठलो कारण की रात्री जरा लेट झोपलो होतो, वर्किंग थोडंसं लेट झालं त्याच्यामुळं. आता सकाळ सकाळ थोडंसं गरम पाणी प्यायचं चालू केलं आहे आणि माझं डाएट पण चालू आहे. सो त्याच्यामुळे थोडंसं प्रेशर यायला टाईम लागतो. हसताय आहे ते आहे ना, कारण की जेवण कमी झालं आहे, जवळजवळ निम्म जेवण कमी झालं आहे. मला वेट लॉस करायचं आहे आणि मॅडमना वेट गेन करायचं आहे. सो थोडंसं अपोजिट आहे. सो दोघांचा डाएट वेगवेगळा आहे. सो बघूया, होप सो दोन महिन्यात थोडंसं बॉडीमध्ये बदल दिसेल. माझं तोंड बघा ना कसं झालं आहे, एकदम सुजल्यासारखं.
तसं होतं आधी.
हां नाही, तसंच नव्हतं. चल <laughs> बकवास. हम्म, किती वाजले? दहा. मग तू काय करते दहा वाजले तर?
परत मला झोप यायला लागली,
झोपायचं.
वरती होते तुम्ही.
भूक लागली, बरं झोपत होती.
जिमला आलेस का खायला आलेस? फास्ट फास्ट, थोडं फास्ट चला, स्पीड वाढवा, सिक्स पॉईंट फाईव्ह करा. हां फास्ट, हात सोडा, हात सोडा, हात मुवमेंट ठेवा, मुवमेंटल हात ठेवा. हां फास्ट. छोटू दोन कप चायला.
त्याच्यात
माझ्या काय ताज हॉटेलची चाय आहे.
नाही तनिष्क.
हलू नको, कंबर हलू नको, कमरेत हलू नकोस. स्ट्रेट उभी राहा पहिली, स्ट्रेट उभी राहा. कमरेत हलू नको, हात कोपऱ्यात हात ठेव. तिथेच हे काय असं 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 जागेवर हा परफेक्ट.
झाले.
थोड्याशा मागं व्हा, जिमचा आरशे फोडाल, बाकी काय नाही, पुढं आरशावर पडाल.
बस.
बास कुठे, दोनच झाले.
दोन दहा झाले.
नाही, आम्ही तर दोनच बघितले.
दहा. पुढचं काय सांगितलंय ट्रेनरने?
तेच मारायचे तीन, तीन मारायचे.
तीनशे थोडी सेकंड ब्रेक. काही दिवसांनी तुम्ही बघालच.
काय बघू दे.
आता माझी बॉडी अजून दिसत नाहीये.
हम्म. दिसेल आणि वेट लॉस होईल, गाल जरा आत जातील.
दिसेल. तुमच्या ट्रेनरने बघितलं ना?
चला ना, आपण फक्त बदाम घ्यायला आलोय, लगेच चार वस्तू एक्स्ट्रा.
काय दही बघते.
बघते काय बघते, काय घ्यायचंय?
दही दही संपलाय थोडासा, असू दे, आहे थोडासा.
दही, दही आहे ना? हां आहे ना थोडासा, बस झाला, तो संपवाय आधी. अजून काय घ्यायचंय?
नाही घेत ना पीनट बटर.
पीनट बटर तो माय फिटनेसचाच मागवायला लागेल. तुम्ही गेलेल्या परत आल्या वाय. पनीर चिल्ली हे काय घेताय तुम्ही?
हा मसाला घेऊ का?
कसला फ्राईड राईस?
फ्राईड राईस
अरे आपण डाएटवर आहे, तुझ्या तोंडाला चटकच भारी आहे का? सोया सॉस काय घेतलाय?
तुम्हाला
राहू दे, चला नको काय.
पनीर चिली मसाला बघते आणि पनीर चिली मसाला.
हां पनीर चिली मसाला, पनीर चिली पण खाणार? नको, चला बस झालं. सो गाईज, आमच्या बायल्याक लावलं खुराक. अरे जमलं रे, मला मालवणी जमतं.
हम्म.
हे काय असा? ह्यो काय असा?
मुसली असा.
मुसली असा. हां, सो बायल्या आमचा मुसली खात आहे अभि. अभि म्हणते सॉरी आता.
अभि हा नाही
हां काय म्हणतं, मला येत नाही, शिकायला लागेल हळूहळू. माझ्या मित्रांनो, सख्यांनो, जस्ट म्हणजे आता आंघोळ झाली आहे आणि फ्रेश झालो आता. सो मॅडम जेवण बनवत आहेत. जेवण म्हणजे अर्ध बनवून गेल्या होत्या, आता त्या बनवत आहेत गवारची भाजी घाटी मसाल्यात टाकून. सो बस झालं ना एवढं घट्ट, बस जास्त नको. थोडंसं पाणी पाहिजे काय?
नको, राहू दे ना एवढा.
हं, बस झालं. तिखट मला वाटतंय ते बघूनच मला खटले अर्धे इकडं, नाही ना?
नाही तिखट, तो बेडगी मसाला टाक.
त्याचप्रमाणे गायजानू, आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली आता सोळा हजार लोकांची झाली आहे आणि आपले सबस्क्रायबर्स टोटल आज सोळा हजार कंप्लीट झाले. सो सगळ्यांना thank you, धन्यवाद.
सो आपली टोटल आता मी सबस्क्रायबर्स नाही म्हणणार, आपली फॅमिली म्हणता येईल, यूट्यूब फॅमिली सोळा हजार लोकांची झालेली आहे. सो असंच चॅनलला बघत राहा. जे कोणी चॅनलला नवीन बघतायत त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवीन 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 ब्लॉग्स, नोन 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 known माझी जीभ बोबडी पडली, असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासमोर मी सादर करण्याचा प्रयत्न करेन, मी आणि आमच्या मॅडम नवीन नवीन.
जी
याच्यापुढे आम्ही आता थोडेसे भांडू पण, कारण की आता भांड्याला भांडं लागणारच, थोडंसं सगळ्यांच्याच लागतं, आमच्या थोडंसं तेवढं नाही लागत, कमी लागतं. मारामारी करू असे असे केसाचे झिंज्या झिंज्या धरून अशा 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 उपटू आपण.
केस बीस असे हे केस वाढलेले ते असे असे आम्ही. सख्या सख्या
काय ग सकू, ए सकू,
सख्या, तुम्ही अशी इन का केली आहे?
काय ग सकू? हा तुझा सखी आता शाळेत तुझा सखी आता शाळेत चाललाय.
इन का केली बरमोड्यावरती? मग ती बॅग पण घ्या आणि जा
बॅग सखी आता ऑफिसला चाललाय.
बरमोड्यावर.
मग काही शाळेत काही फुल पॅन्ट होती, आम्हाला बरमडीच होती.
ऑफिसला बोललात, ऑफिसला चाललोय, मग बरमोड्यावरती ऑफिसला ही कुठली पद्धत आहे?
ऑफिसला, हा ऑफिसला आता नवीन पद्धत चालू झाली, न्यू ट्रेंड आलाय, नवीन ट्रेंड.
वरती इन करायची, खाली बरमुडा घालायचा.
येस.
काहीतरी म्हणालात, काय म्हणालात?
काय म्हणलं काय म्हणलं?
खातेस किती?
अगं म्हटलं तुझं जेवण वाढलंय.
असं नाही, असं नाही म्हणालात, तशा मगाच्या टोनमध्ये बोला.
मग नाही, तुझं जेवण काहीतरीच वाढलंय असं म्हटलं.
नाही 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 अजून
मग अजून काय म्हणलं? हा नाही, तुझं खाणं काहीतरीच वाढलंय असं म्हटलं. मग त्यात काय आहे, वाढले तर वाढले ना.
टोन चेंज झालाय.
जिम हे असंच म्हटलं. नाही बाबा तुझं खाणं काहीतरीच वाढलंय असं म्हटलं. टोन काय चेंज झालाय?
बरं, असंच टोन ठेवा.
हो, लोक बघतायत घडीबिडी मला घालायला लावतेस ती. व्हेरी गुड, काहीच बघताय ना, बघा.
घडीचं जाऊ दे. अरे मग ते घातलंच पाहिजे.
हो, सगळी कामं मीच करतो, भांडी घासल्यापासून अगदी सगळ्यापासून.
चला मग आता बोलताय तर भांडी घासा.
घासा म्हणजे घासत नाही.
लगेच चेंज होते माणूस.
बनवते आवळा ज्यूस बनव. ओ टी पी का? मॅडम नंबर कुठला दिलाय पार्सलला? माझा आहे का? हा माझा आहे. सो गाईज, आमचं मॅडमचं पार्सल आलंय डी कॅथलॉनवरून. तुमची ट्रॅक पॅन्ट आली. आता काही जिम नुसती, ओ ट्रेडमिल आता तुटणार आहे, नुसत्या धावणार आहेत मॅडम. हे घ्या, पहिली येते का बघा. तुम्ही मागं मागितलेली मागवलेली माहिती आहे ना, माझ्या पोरग्याला पण आली नसती, एवढी छोटी आली होती. ही कोणाला घातली? पोपी पोपी.
तीन घालायचं नसतं, चला ठीक.
चांगले आलं फरक.
हम्म हम्म मत्त मत्त आता जिमवाले वाटता तुम्ही. आता फक्त तब्येत बनवा, नुसतं कपडे घेऊन चालणार नाही आपल्याला. हा जेवण नाही बनवलंय आम्ही, मग कशाला आलेस?
आम्ही जेवून आलो.
चल जा परत जा रिटर्न पळ.
तुम्हाला
हे काय आणलंयस खाऊ?
तुला जेवण जिरत नाही ना,
डांबर गोली जेवण टाकून एक खा.
तू खा.
गाईज आता आम्ही बसतोय जेवायला. मॅडमची जस्ट आंघोळ झाली दुपारी दीड वाजता आणि आमच्याकडे एक फुकट खाऊ आलंय, ऐक खाऊ.
ए आम्ही आमचं खाऊन आलोय.
हे बघा लगेच आले आले शोधायला लागली बॉक्स आंब्याचे. हा तुला दिली ना, खा ना ते.
आमच्याकडे आहे त्याच्यापेक्षा तीन बॉक्स आहेत आमच्याकडे. सांग.
हे तयार झालेत एकदम, काढ सगळे बाहेर.
हो आमच्याकडे काहीच नाही, आमचे कच्चे आहेत अजून.
अरे ते ठेवायला टॅक्टिक लागते, ते
हो, हिरवे हिरवे आहेत ते.
शाण्या तुम्हाला
टॅक्टिक नाही, ते
दिमाग लागते.
पिकलेले, तुम्हाला नाहीतर काय, तुम्हाला पिकलेलेच दिलेले आहेत
चांगले चांगले ते घेऊन आले.
ओ पाजी, ओ पाजी, मी दिलेलेच खाताय तुम्ही.
शाण्या.
हा
त्यातले घेऊन जातो
चांगले घेऊन आले ते.
सगळे काय मी आणलेत ते मी तयार केलेत बरोबर. ते काय एक न्यायचं नाही आंबा, ते मी बघेन काय करायचं ते.
संपल्यावर परत येणार नाही तिकडं. हा समजलं ना?
मी बरोबर पिकायला मी ठेवले ते आंबे, एवढे कष्ट करून त्यांना.
गप. काय नाही कष्ट करून ठेवले, तिकडचे बॉक्स दिले.
हां सो गाईज आज आहे जेवायला आमच्याकडे गवारीची भाजी घाटी मसाल्यामध्ये.
भाकरी
त्याच्यानंतर इकडे काय आहे हो, भात आहे, काकडी आहे, थोडंसं दही आहे आणि इकडे काय आहे डाळ.
डाळ
सो नॉर्मल जेवण आहे आज, जास्त एकदम असं पंचपक्वान नाही आहे. सो सगळ्यांनी या जेवायला. सो आता आम्ही जेवून घेतो.
घ्या.
मला तुमच्या घरचं मीठ पण नकोय, फक्त आंबा पाहिजे.
हां आंबा आंबा पण नाही मिळणार. चला
हे घ्या तुमचे आपले दोघांचे, खात बसा, माझं मी चाललो.
शी चेंदा मेंदा करू नको, त्या सुरीला धार काढ जरा.
उलट
हे बनवू शकतो आमरस आणि साठे बनवून टाकू उन्हात.
नको
अरे खरं मस्त आंब्याच्या पोळ्या मस्त बनतील त्या आंब्यांच्या. हा
नको, हे असे खाऊ आपण, हे असे चांगले वाटतात.
तुमच्या तोंडाला एक चट बाय पावसाळ्यात खायला होईल ना.
नको, पावसाळ्यात पोळ्या पोळ्याला एवढे वाटे बघायला.
नको पावसाळ्यात.
पाऊस बघा, पावसाला काय झालं काय कळतच नाही. ओ पाऊस पडतो बाहेर, या बघायला.
पाऊस काय बघायचा?
सो काही पावसाला नक्की काय झालं काय कळत नाही. पावसाळ्यासारखा अक्षरशः पाऊस पडतो मे महिन्यात. मे महिना चालू आहे असं फीलच होत नाही इकडे. कडक एक नंबर, फुल थंडी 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 थंडी, वाऱ्यासारखं येतोय पाऊस एकदम. यवा कोकण आपलच असा, यवा कोकण आपलच असा.
हा एवढा खतरनाक पाऊस बघून गाईज मला गावाला जायची इच्छा होते. आता बांधण्याला मासे चढतील. अजून आमचा बांधण घातलेलं नाही, जायचंय. एक पाच सहा दिवसांनी आम्ही गावाला जाणार आहे. सो त्याचे ब्लॉग येतीलच. सो बांधण घातलेलं असेल तर ठीक, नसेल तर आपल्याला घालायला लागणार आहे तो. काका वगैरे आम्ही सगळे मिळून बांधण घालतो एक मासे पकडायला पावसाळ्याचे. काम आहे, आपण असं बसून नाही राहायचं, सोपं एकदम काम आहे.
मी नाही भांडे मी नाही घासणार.
त्यातलं तुला पण देईन. भांडी नाही घासायची आहे. भांडी कशाला, भांडी मी घासेन. मॅडमनी शिकवले मला भांडी घासायची.
काय
फक्त काय करायचं माहिती आहे का, नाही भिजत नाही घालायचे.
बदाम नाही भिजत घालणार.
हे बदाम एवढेसे घ्या आणि ते चिया सीड्सची नाही कसले टरबुजाच्या बिया आहेत त्या घ्या आणि ते मिक्सरला ग्राइंड करा, पावडर बनवा त्याची मस्तपैकी. आणि पंपकिन सीड्स सगळे घ्यायच्यात आणि हे बदाम घेतले.
हे सगळे टाकू?
हां सगळे टाक, त्याची पावडरच बनवायची. मॅडम ते अख्ख्या खात नाही आहे, त्यांना अडकते घशात, मग परत ती पाराय आणायला लागेल लोखंडाची.
हे ग्राइंड जास्त वेळ केल्यावर हे होईल,
पावडरच झाली पाहिजे ती, दुधात मिक्स करून खायची.
क्रीम फॉर्म होईल.
क्रीम होईल का त्याची?
कुठे
<laughs>
अरे देवा,
काय हो?
tick tock tick tock,
light गेले.
मग काय हे इन्व्हर्टरवर लागत नाही?
light गेली आहे. हे इन्व्हर्टर आहे आमच्याकडे, इन्व्हर्टरवर लावा.
इथं नाही चालत.
त्यांना ऐकतच नाही आहे.
हे कुठे आहे?
तिथे पाऊस बघ, आई शपथ गाईज पाऊस बघा. ओ my God, हो फुल.
पावसाळा कसा पाऊस पडायला
हे काय बिझनेस सारखं नाही ना, बाहेर बघ गॅलरीत एकदा. खतरनाक चोंडे तुंबले यार. शिट, गावाकडे पाहिजे होतं आता, मजा आलीस. यवा कोकण आपलोच असा. मॅडम मस्त पाऊस पडतोय बाहेर दणदणीत आणि मस्त अशा गरमागरम भजी करा.
भजी करू? पण तुमचं डाएट चालू आहे.
अरे
करू आपण, म्हणजे आपण खाऊ.
ए नाही, मला पण हवाय थोडस.
नाही साई आहे.
एक दिवस चीट चालतो.
मामी आता करणार.
अरे हा पाऊस सारखा सारखा नाही ना यार, मे महिना चालू आहे. मे महिन्यात गरम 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 भजी आणि इकडे थंडगार पाऊस.
नाही, डाएट चालू आहे.
हो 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 हो, लाजवाब. कोंड्यांमध्ये पाणी बघा कसं साचलंय, एक नंबर कडक. बिचाऱ्यांच्या शेतीची वाट लागली थोडीशी, काहीतरी त्यांनी लावली नव्हतं. मेथी आहे की काहीतरी आहे बारीक मेथी, पण ती आता काय माहिती काय होते पावसात.
दीदी आहे आणि माझं नव्हतं नशीब. मला का दीदीचं तोंड पुढं आलं चपकन असं वर करणार होतो.
अरे यादव, झोपेतून उठून आलात काय तुम्ही?
नाही दादा, काम करत होतो, काम करत होतो.
नाही कुठे बिल्डिंग मध्ये भांडी घासायला?
नाही नाही, आमसूल सुकत घालत होतो, साठा बनवत होतो.
अरे बापरे, या.
तरी घे, ज्यूस आहे ते,
सुरुवात.
यार शिट यार, मजाक नाही हा, मजाक नाही.
कोकम सरबत.
मला पाणी.
तू काय पोट भरला तू बी.
हे हॅलो बघू, त्याच्याकडे नाही जास्त, थोडस लागलं.
हम्म कुठं वर शिंदेवाडी? आमच्या खाली नाही पडला गावात.
तुमच्या शिंदेवाडीवर भरपूर लागला पाऊस.
हम्म मग असं चढलं का नाही वर?
उद्या पुढे उद्या.
केक बी आणतायत.
अरे यार शिट, कशाला?
नको.
सगळ्याच कंटाळले बिचारे. दिवसभर ट्रॅव्हलिंग केले, दिवसभर.
अरे हा तर आमच्या कोकणाचा आहे हा. हा तर आमच्या गावाकडच्या झाडावरच्या कोकमांचा आहे.
नाही.
काय नाही, लगेच कळतंय ते.
सो काही आत्ता ज्या आपल्या घरी आल्या होत्या मम्मी सोबत ज्या काकू, त्या कोण आहेत असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. सो त्या आहेत आमच्या मम्मीच्या धाकल्या इनबाई. धाकले म्हणजे छोट्या ना, I think so छोट्याच. धाकल्यानी थोरल्या मला काही एवढं माहीत नाही, पण छोट्या इनबाई म्हणजे सागरच्या सासूबाई. सो त्या एका लग्नानिमित्त आल्या आहेत इकडे पुण्याला. सो त्या इकडे आल्या फ्लॅट बघायला, घर बघायला. सो आज त्या राहणार आहेत, एक दोन दिवस असतील होप सो, मला पण नक्की माहीत नाही. सो आता मी निघालोय ॲक्च्युली बाहेर एका ॲग्रीमेंटवरती साईन करायची आहे आमच्या, आणि कपडे इस्त्रीला टाकायचे आहेत आपले, आणि सलूनमध्ये पण जायचे. सो मी निघालोय, मॅडम वरतीच आहेत, कारण की जेवण बनवायचे, पाहुणे आलेत. सो सो जेवण बनवायला तिकडे मम्मीला हेल्प करायला मॅडम आहेत तिकडे. मित्रांनो, या पावसाचा नक्की विषय काय चालू आहे तोच तेच कळत नाही आहे. मे महिन्यात एवढा पाऊस पडायला लागला आहे, मग हा गणपती ऑगस्ट महिन्यात नक्की पडेल की नाही काय माहिती, नाहीतर भात लावणीला आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना धोका देईल. भगवे की शान में सबका आसमां आया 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 रे तूफान.
कशाला दाखवणार?
सांगितलं मगाशी. सो काहीच मी गेलो होतो ॲग्रीमेंटचं काम करायला, परंतु आधार कार्डचं वेबसाईट बंद पडली, सो काम झालं नाही.
काम झालं नाही
म्हणून मग इस्त्रीचे कपडे देऊन रिटर्न आलो. सलूनला बघितलं तर माझा जो केस हेअर कट करतो तो पण नव्हता तिथे, त्याच्यामुळे मी परत आलो रिटर्न.
सुट्टीला
हां, आणि आता चाललोय, मला एक ऑर्डर आली आहे चिकन बनवायची. सो तो चिकन बनवायला चाललोय मी आता आमच्या तिकडच्या रूमवरती, कारण की सागरची सासूबाई आले, सो त्यांना चिकन बनवायचं. सो ते म्हटले दादू तू चिकन बनवायला ये. सो खास तुम्हाला तर माहिती आहे आमच्या माझ्या हातचं चिकन म्हणजे मॅडम नाहीच येत बनवतं, पण तुम्हाला तर माहितीच.
खास तो रस्सा पडला होता. <laughs> इतका छान झालं की रसाच खाली पडला होता.
कुठे होता? बरोबर कप्पे पण एकदम पाठ करून ठेवले आहे दुकानाचे.
हा ना,
हां वगैरे चिकन ग्रेव्ही मिक्स. हां मिक्स मिक्स होता की
चिकन तंदुरी मिक्स पण आहे. Hello, आला
chicken gravy mix. So guys आम्ही हा सुहानाचा चिकन ग्रेव्ही मिक्स वापरतो, त्याच्याने चिकनला टेस्ट मस्त येते.
झाला का आपलं भरून?
सो गाईज हे बघा फणसाचे गरे सुकट टाकलेले आहेत, म्हणजे पावसाळ्यात खायला मस्तपैकी.
तुला पाठवू डब्यावर.
तुम्ही काय बनवता इकडे?
मी भाकरी बनवते.
पाहुण्यांना चिकन. पिटकीचे आंबे कोणी आणला? इकडे भरपूर मटेरियल आलाय, आमच्यापर्यंत आलाच नाही तो.
न्या तुम्हाला चांगलं आहे.
पिक्की गोड आहे आंबा. हा वास तर चांगला येतोय मस्त. हा गोड आहे, आपल्या ह्याच्या आंब्यासारखा आहे परसानातल्या. होय बिटकीचा आंबा एक नंबर.
हे आंबे खाण्याची मजा आहे ना, कलमी आंबा खाण्यात नाही.
कलमी आंबे खाऊ नको. हे कुठे ठेवू आता?
हॅलो, हा, सकाळला पावभाजीची मटेरियल घेऊन ये, पावभाजी बनवायची आहे सकाळी.
सख्या.
काय ग सकू, ए सकू, फ्लॅश ऑन का फ्लॅश, नाही तर मी काळा काळा दिसेन तुझ्यासारखा, कलर मॅच होईल माझा.
हा. हम्म.
बंद करून फ्लॅश ऑन होईल.
झालं का?
हो हो, इकडे रस्सा शिजतोयच, तोपर्यंत इकडे आपलं चिकन आता मॅरिनेशन करून झालेलं आहे.
बघू द्या. हम्म.
मस्त उकळी फुटली. म्हणून नाही, हां येणारच ना, तू कस तशी आहेत तुला तर माहिती आहे.
वास तर चांगला येतोय.
बघ बघ ना, कोथिंबीर हळद, परत त्याच्यावरती लिंबू.
काय पृथ्वी गोल, ही कुठली रेसिपी आहे? हा, कोथिंबीरवरती हळद आणि वरती लिंबू.
अरे बघ तू फक्त टेस्ट बघ, नंतर टेस्ट अशी बोटं चाटत बसशील, समजलं ना?
काय प्रकार आहे हा नक्की?
हा प्रकार डेंजर प्रकार आहे. निकिता तांबोलीला विचार नंतर
निकिता तांबोळीची रेसिपी आहे का ही? तिकडे उकळी आले, तिकडे पण लक्ष द्या जरा.
काय झालं.
दाखवतो गंमत.
हा ओरडला राजा,
लय डेंजर.
डॉक्टरनी बोमटवला नाही एकदम मोठ्या मोठ्या.
पाय बघ.
अरे रडू नका.
बघू दे.
अरे येड्या, तू उपटूनच खाल्ला नाही. नाही तो अरे कसा र-
बाई, खरंच रडतोय तो.
अरे बाळ रडतोय.
नाही.
आई,
有人，
आ, नको, अहो नको, नको, माझा नख गेला.
有人。
अहो नको पण काढू.
आमच्या राजच्या पायाला ऍक्च्युली नख उपटल्यामुळे मोठी जखम झाली होती, त्याच्यामुळे त्या जखमेनं असं पुढे तोंड काढला नव्हतं. ते डॉक्टरने चांगलं ऑपरेशन करून काढलेलं आहे एकदम झकास. तू ऍक्टिंग जास्त करतेस, सांग पटापट.
फोन करणार आहे.
कधी जायचं गावाला अशी म्हणलीस? परत म्हण, लवकर म्हण. ऍक्टिंग ऍक्टिंग हां
एकदाच.
हां परत एकदा, एक एक नाही नाही परत परत पहिलं सांग लवकर.
मी एकदाच बोलते, ती बोलली.
कधी जायचं गावाला म्हण.
अरे बोलू ना आता.
नाही, आधी परत एकदा.
माझा हसायला येतो.
काय ते उचल, तिथनं उचल ते.
तिकडच ठेव.
दी, तू आंघोळ केलीस आज?
नाही.
लाईट कशी काय गेली आज? बरोबर जेवायला बसल्यावर.
संकल्पच आज बिना आंघोळीचा आहे अजून.
हा.
तो चमचा घेऊन जरा हलव झाकण काढ.
राजाचा फोड.
छान झाले वाटलेलं.
रश्याचं कुठं पुट रश्याचं झाकण काढ.
दीदी वाटून.
गिरवी.
गिरवी. तुम्ही त्यांना वरती सोडून आलात?
कारण खाली गेलेली पी वनला, बरं झालं वरती गेली सोडायला.
हा काय, परत गांगरल्या असत्या, खाली कुठे आली. तो गाईज, मम्मी आणि सागरच्या सासूबाई आले होत्या खाली राऊंड मारायला, त्यांना सगळं दाखवलं आणि आम्ही थोडीशी शतपावली केली आणि आता आम्ही निघतोय झोपायला. सो चलो, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, good night, sweet dream, take care, bye.